नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं दरवर्षी एक कार्यक्रम घेतला जातो. त्या कार्यक्रमाचं नाव आहे परीक्षा पे चर्चा. यामध्ये जे आपल्या भारत देशातील काही जे गिने चुने काही निवडक विद्यार्थी असतात त्यांना त्या ठिकाणी निवडलं जातं आणि त्यांना त्या ठिकाणी डायरेक्ट सरळ जे आहे नरेंद्र मोदी यांच्यासोबत चर्चा करण्याचा किंवा त्यांना प्रश्न विचारण्याचा त्या ठिकाणी हक्क दिला जातो किंवा त्या ठिकाणी त्यांना तो हे मिळतो मित्रांनो, चान्स मिळतो. आणि हा जो कार्यक्रम आहे दरवर्षी आयोजित केला जातो, परंतु यावर्षी जो कार्यक्रम झाला मित्रांनो थोडासा वेगळा झाला, कारण यावर्षी या कार्यक्रमामध्ये एका मागासवर्गीय मुलीने जे आहे थेट नरेंद्र मोदी यांना असा प्रश्न विचारला की नरेंद्र मोदी यांना देखील दोन मिनिटं शांत बसावं लागलं. आणि यावर्षी जे आहे नेहमी होणाऱ्या कार्यक्रमापेक्षा हा कार्यक्रम यामुळे वेगळा होता, कारण यावर्षी फक्त परीक्षावरतीच नाही तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काय विचार आहेत किंवा ते काय विचार करतात या संपूर्ण गोष्टींची त्या ठिकाणी चर्चा होणार होती. परंतु यावेळेस जे आहे त्या ठिकाणी एक मागासवर्गीय समाजातून येणारी एक मुलगी आली होती, जी खूप अशी फेमस नव्हती की किंवा तिचा चेहरा खूप असा पॉप्युलर नव्हता, परंतु तिने जो प्रश्न विचारला तो खूप महत्त्वाचा होता. तिने जो प्रश्न विचारला त्याने अक्षरशः सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी उभं राहिलं किंवा सर्वांना जे आहे त्या ठिकाणी अचंबित करून टाकलं. तिची निवड जी झाली होती मित्रांनो, तिने एक निबंध लिहिला होता, त्यावरनं झाली होती. तिच्या निबंधाचं शीर्षक होतं मुझे निबंध से डर नहीं लगता तो मुझे जातीय भेदभाव से डर लगता है. या विषयावरती तिने अतिशय सुंदर असं त्या ठिकाणी निबंध लिहिला होता. आणि त्यानंतर तिने त्या सभेमध्ये त्या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर नरेंद्र मोदी यांना दोन तीन असे प्रश्न विचारले की ते प्रश्न ऐकल्यानंतर अक्षरशः नरेंद्र मोदी यांना देखील शांत बसावं लागलं आणि त्या कार्यक्रमामध्ये असणाऱ्या बाकीच्या विद्यार्थ्यांना देखील त्या ठिकाणी शांततेत ते प-, तो प्रश्न ऐकून त्यांच्या देखील डोळ्यावरच्या झापडा उडाल्या होत्या, त्यांना त्यांची देखील झोप उडाली होती किंवा त्यांना देखील मोठा असा धक्का बसला होता. आजूबाजू असणारे सर्व मोठी माणसं देखील अतिशय शांत झाली होती. तर नेमके तिने असे काय प्रश्न विचारले होते आपण ते पाहूया. आणि तिने जो तो निबंध लिहिला होता त्यामध्ये अतिशय निरागसपणे तिने तिचे विचार मांडले होते. तिच्यामध्ये असणारा निरागसपणा आणि तिच्यामध्ये असणारा बिनधास्तपणा, बेधडकपणा त्या निबंधातून दिसत होता आणि त्यामुळे तिला देखील त्या ठिकाणी प्रश्न विचारण्याचा एक चान्स भेटला, एक संधी भेटली. जेव्हा तिला संधी भेटली तेव्हा ती त्या स्टेजवरती गेली. स्टेजवरती चालत जात असताना सर्व बाजूला फक्त शांतता होती. सर्वांच्या नजरा तिच्यावरती होत्या, तिच्याकडे बघत होत्या. आता ही मुलगी नेमका काय प्रश्न विचारणार? उत्तर भारतातून आलेली ती मुलगी होती. आता तिच्या डोळ्यामध्ये अनेक प्रश्न होते आणि तिथे उपस्थित लोकांच्या डोळ्यामध्ये देखील अनेक प्रश्न होते. आता ही मुलगी नेमका काय प्रश्न विचारणार? त्यानंतर ती स्टेजवरती गेली. स्टेजवरती गेल्यानंतर हातामध्ये माईक घेतला. माईक घेतल्यानंतर तिने ज्या स्पष्टपणे माईकमध्ये एक प्रश्न विचारायला सुरुवात केलं. नरेंद्र मोदी तिच्याकडे पाहत होते. संपूर्ण त्या ठिकाणी असणारी मंडळी लोक ते तिच्याकडे पाहत होते आणि तिने प्रश्न विचारायला सुरुवात केला. सर्वात अगोदर ती प्रश्न विचारते, सर, जेव्हा लोक म्हणतात की या ठिकाणी असणारे लोक मेहनतीने समोर जातात किंवा या जगामध्ये भारतामधील प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या मेहनतीने समोर जातो, परंतु मी जेव्हा मेहनत करते, मी समोर जाते, तेव्हा मला जे आहे माझी मेहनत आरक्षणासोबत जोडली जाते. मग या गोष्टीबद्दल मला काय वाटायला पाहिजे? संविधानाची लाज वाटायला पाहिजे की मला आणखी काय वाटायला पाहिजे? असा प्रश्न तिने विचारला. तिचा प्रश्न अनएक्सपेक्टेड होता किंवा तिचा जो प्रश्न होता तो कुणी विचार केला नव्हता की कधी असा प्रश्न येऊ शकतो आणि त्यामुळे त्या ठिकाणी असणारी सर्वची सर्व मंडळी अतिशय शांत बसली. अक्षरशः खाली टाचपिन जरी पडली असती तर तिचा आवाज आला असता. एवढी निरागस, एवढी शांतता त्या ठिकाणी होती, कारण मुलीने डायरेक्ट त्या प्रश्नावरती, त्या वक्तव्यावरती घाव घातला होता जो या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक मागासवर्गीय व्यक्तीच्या मनामध्ये आहे. कारण त्या ठिकाणी तिने प्रश्न विचारला होता की सर, या ठिकाणी असं बोललं जातं की कोणीही समोर जातो तर तो त्याच्या मेहनतीनं समोर जातो, परंतु आम्ही जेव्हा समोर जातो किंवा मी जेव्हा समोर जाते तेव्हा आमच्या मेहनतीला आरक्षणचं त्या ठिकाणी टॅग लावलं जातं, तर यावरती आम्ही काय करायला पाहिजे. त्या मुलीमध्ये त्या मुलीने जो प्रश्न विचारला होता तो प्रश्न साधा सुद्धा नव्हता, कारण त्या प्रश्नामध्ये तिने कुठून वाचून किंवा कुठून तिने तो बघून तो प्रश्न विचारला नव्हता, तर दररोज तिला ज्या प्रॉब्लेमला फेस करावं लागतं त्या प्रॉब्लेममधून तिने विचारलेला तो प्रश्न होता. त्या प्रश्नामध्ये अनेक भाव होते, तिच्या डोळ्यामध्ये अनेक विचार होते, अनेक गोष्टी त्या ठिकाणावरनं दिसत होत्या. नरेंद्र मोदी अक्षरशः शांत झाले होते. त्या ठिकाणी असणारी प्रत्येक मंडळी, प्रत्येक व्यक्ती शांत झाली होती, कारण त्या ठिकाणी तिने थेट मुळावरती जसा घाव घालतात तसा तिने त्या ठिकाणी घाव घालण्याचा प्रयत्न त्या मुलीने केला होता. तर नरेंद्र मोदी माईक हातामध्ये घेतात, त्यांना देखील समजत नाही आपण नेमकं काय बोलावं, परंतु ते बोलत असताना ते म्हणतात, तू जे विचारलाय तो तो जो प्रश्न विचारलाय तो खरंच खूप महत्त्वाचा आहे आणि ह्या आपल्या भारत देशाची आजची सच्चाई आहे. या ठिकाणी मेहनतीशिवाय कोणी समोर जात नाही, परंतु तरी देखील काही लोक मुद्दामून त्या ठिकाणी असं वागताना किंवा असं करताना दिसतात. आणि त्यासोबत ते म्हणतात, या ठिकाणी जर कोणी समोर जात असेल किंवा कोणी जिंकत असेल तर ती त्याची मेहनत आहे, आणि जर कोणी समजा तुमच्याकडे तुमच्या या मेहनतीला किंवा तुमच्या यशाला आरक्षणाचा टॅग देत असेल किंवा तुम्ही आरक्षणामुळे समोर गेलात असं बोलत असेल तर हा तो जो व्यक्ती आहे स्वतःची हार लपविण्यासाठी किंवा स्वतः जो हारलाय ते लपविण्यासाठी तो व्यक्ती असं करतोय, आपण यावरनं समजायला पाहिजे. आणि त्यावर नरेंद्र मोदी म्हणतात, तुम्ही त्या ठिकाणी जे आहे तुम्हाला त्या संविधानाची किंवा त्या गोष्टीची शर्म नाही वाजा वाटायला पाहिजे, तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीची किंवा त्या व्यक् जो व्यक्ती असे विचार प्रकट करतोय तर त्याच्या विकारा त्याच्या विचाराची तुम्हाला त्याला लाज वाटायला पाहिजे, कारण या ठिकाणी मेहनतीशिवाय कोणी समोर जाऊ शकत नाही. आणि राहिला आरक्षणाचा प्रश्न, तर आरक्षण या ठिकाणी तुम्हाला सन्मान मिळवून देण्यासाठी आहे. त्यानंतर ती मुलगी पुन्हा माईक हातामध्ये घेते आणि दुसरा प्रश्न विचारते. जेव्हा ती दुसरा प्रश्न विचारणार असते तेव्हा त्या ठिकाणी असणाऱ्या सर्व लोकांचा अक्षरशः दोन मिनिटांसाठी श्वास थांबल्यासारखा होतो, कारण तिने पहिला प्रश्न जो विचारला होता त्या प्रश्नानेच कार्यक्रमामध्ये अतिशय गंभीरता येऊन गेली होती. त्यानंतर ती दुसरा प्रश्न विचारते, ती म्हणते, सर, जेव्हा मी शाळेमध्ये जाते तेव्हा सर्वात अगोदर माझं नाव नाही तर माझी जात विचारली जाते. मला तेव्हा प्रश्न हा पडतो की या ठिकाणी जे आहे माझ्या शिक्षणाचा किंवा माझ्या शिक्षणाची या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे किंवा या ठिकाणी सामाजिक नीती ठरविली जाणार आहे, असा ती त्या ठिकाणी प्रश्न विचारते. आणि तो प्रश्न विचारल्यानंतर पुन्हा एकदा त्या ठिकाणी नीरव शांतता पसरते. त्या शांततेमध्ये एक प्रश्न असतो, अनेक अनेक असे त्या ठिकाणी मत असतात, आता नेमकं त्या ठिकाणी काय घडणार, नरेंद्र मोदी काय बोलणार, अशा अनेक त्या मुलीने प्रश्न विचारलेले असतात. आणि त्या मुलीने जो दुसरा प्रश्न विचारला होता तो एक प्रश्न नव्हता किंवा ते फक्त एक वाक्य नव्हतं, तर त्यामध्ये तिने विचारलेली ती जी गोष्ट होती, दररोज दुपारी, सकाळी, संध्याकाळी तिला जो शब्दांनी अपमान केला जायचा किंवा तिच्या जातीवरचे प्रश्न विचारून तिला जो अपमानित केलं जायचं, तो ते जे दुःख होतं किंवा ते सर्व काय होतं ते तिने त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न केला होता. फक्त एका वाक्यामध्ये तिने व्यक्त करून दाखविलं की या ठिकाणी आम्हाला दररोज जात विचारली जाते, जातीवरनं कसं हिनवलं जातं आहे किंवा आम्ही मागासवर्गीय आहोत म्हणून आमच्यावरती कसा त्या ठिकाणी प्रहार केला जातो, हे संपूर्ण तिने एका वाक्यामध्ये त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये छोटीशी मुलगी ती बोलून गेली. आणि त्या मुलीने जो प्रश्न विचारला होता तो फक्त तिच्या एकटीचा दर्द किंवा तिच्या एकटीचं दुःख नव्हतं, तर या ठिकाणी असणाऱ्या लाखो मागासवर्गीय लोकांचं ते दुःख होतं. कारण या सर्वांना ज्या शाळेमध्ये जात असताना, क्लासरूममध्ये, जेवणाच्या सुट्टीनंतर त्या ठिकाणी कुठेही जात असताना त्यांना त्यांच्या ओळखीवरनं किंवा त्यांच्या नावावरनं नाही तर त्यांच्या जातीवरनं त्यांना ओळखलं जातं, त्यांच्या चेहऱ्यावरनं त्यांना ओळखलं जात नाही, तर त्या ठिकाणी त्यांना फक्त त्यांच्या जातीवरनं ओळखलं जातं. आणि हा संपूर्ण दुःख, दर्द, जी काही पीडा होती त्या मुलीने त्या ठिकाणी व्यक्त करून दाखविली होती. आणि त्या ठिकाणी ती बोलणारी मुलगी कुठल्या राजकीय पक्षाची नव्हती किंवा राजकीय पार्टीचा चेहरा नव्हता, तर ती एक साध्या घरातील साधारण मागासवर्गीय मुलगी होती. आणि तिचा प्रश्न होता की जेव्हा ती शिक्षण घ्यायला जाते तर त्या ठिकाणी तिचं शिक्षणाची लागणारी काय काबिलियत असते किंवा काय गुणवत्ता असते ती त्या ठिकाणी पाहिली जात नाही, तर मग तिची फक्त जातच त्या ठिकाणी का पाहिली जाते असा प्रश्न तिने त्या ठिकाणी व्यक्त केलेला होता. आणि हा प्रश्न ऐकल्यानंतर त्या ठिकाणी नरेंद्र मोदी देखील शांत झाले, त्या ठिकाणी असणारी सर्वची सर्व मंडळी शांत झाली. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये एक प्रश्न होता, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक वेगळे भाव त्या ठिकाणी उमटलेले होते. कारण एका छोट्याशा मुलीने त्या ठिकाणी असा प्रश्न उपस्थित केला होता की जो या ठिकाणी असणाऱ्या लाखो करोडो लोकांच्या हृदयामध्ये दररोज असतो की आम्हाला आमच्या जातीवरनं का बरं या ठिकाणी ओळखलं जातं किंवा आमच्या जातीवरनं आम्हाला का हिनवलं जातं किंवा आमच्या जातीवरून असं का केलं जातं. जर आम्ही शिक्षण घ्यायला गेलो तर त्या ठिकाणी आम्हाला शिक्षण द्या, आम्हाला समोर जाऊ द्या, आमच्या मेहनतीचा त्या ठिकाणी तुम्ही सन्मान करा, तर तुम्ही आमच्या मेहनतीला आरक्षणाचं नाव देता आणि जेव्हा त्या ठिकाणी आम्ही नाव शाळेत टाकायला जातो तेव्हा आमची जात आम्हाला विचारली जाते. असे लाखो प्रश्न त्या मुलीच्या याच्यामध्ये होते. आणि त्यानंतर त्या प्रश्नावरती नरेंद्र मोदी किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांनी काय उत्तर दिलं, तुम्हाला जर पाहायचं असेल तर खाली पार्ट टू कमेंट करा. पार्ट टूमध्ये त्या प्रश्नाचं उत्तर काय दिलेलं आहे मी तुम्हाला सांगेल. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद मित्रांनो.